नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. मरवडे गावात एक अनोखा उपक्रम. मरवडे गावातील प्राथमिक शाळेतील मुलांना लेखन साहित्याचे वाटप करण्याचा स्तुत्य उपक्रम राबवण्यासाठी निमित्त होतं लग्नाच्या वाढदिवसाचं. मरवडे गावचे सुपुत्र आणि कामगार आयुक्त माननीय श्री दत्तात्रय दादासाहेब पवार यांनी आपल्या लग्नाचा नववा वाढदिवस साजरा करण्यासाठी सत्काराचा डामडौल न करता त्याच पैशातून लेखन सामग्री घेऊन सर्वच प्राथमिक मुलांना वाटण्याचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून जनतेसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. सोमवार दिनांक 2 जून 2025 रोजी श्री दत्तात्रय पवार यांच्या लग्नाचा नववा वाढदिवस असल्याने वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांनी मरवडे गावातील प्राथमिक शाळेतील मुलामुलींना शैक्षणिक वर्ष 2025साठी लागणारे सुमारे 400 मुलामुलींना पुरेल एवढे लेखन साहित्य मुख्याध्यापक श्री कोळी गुरुजी, श्री रावसाहेब सूर्यवंशी गुरुजी आणि श्री रावसाहेब जाधव गुरुजी यांच्याकडे सुपूर्द केले. हे लेखन साहित्य दिनांक 16 जून 2025 रोजी वाटप केले जाणार आहे. हा कार्यक्रम शंकरलिंग मंदिराच्या सभामंडपात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे उत्सवमूर्ती कामगार आयुक्त माननीय श्री दत्तात्रय दादासाहेब पवार साहेब, मुख्याध्यापक श्री कोळी गुरुजी, श्री जाधव गुरुजी, श्री रावसाहेब सूर्यवंशी गुरुजी, श्री राजाराम कदम सर, श्री उत्तम सरडे, रघुनाथ चव्हाण, दत्तात्रय कालीबाग, भारत पवार, श्री गोविंद गायकवाड सर, गणेश कुंभार, शशिकांत काळे, सुभाष डांगे, नवनाथ बनसोडे आणि RBN news मराठीचे कार्यकारी संपादक श्री राज कुलकर्णी सर आदी मान्यवर उपस्थित होते.
आज या महादेवाच्या मंदिरामध्ये आपल्या गावातील पहिली ते चौथीची जी मुलं आहेत, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकणारी मुलं आणि मुली यांना लेखन साहित्य, वह्या असतील, पाटी असेल, उजळणी असेल, पेन असेल, तर इत्यादी लेखन साहित्य देण्याचा संकल्प या अगोदरही मी केलेला होता, परंतु त्याला मूर्त स्वरूप देण्यासाठी एक योग सापडत नव्हता आणि आज लग्नाचा वाढदिवस आहे हे फक्त एक निमित्त झालं आणि त्या निमित्ताच्या पाठीमागून ही देण्याची माझी जी इच्छा होती ती पूर्ण झाली असं मला वाटतं. कारण आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांचा वारसा महाराष्ट्रामध्ये सांगतो आणि त्याच महाराष्ट्रामध्ये हा पुरोगामी विचार पुढे नेण्यासाठी, त्यांचे विचार जिवंत ठेवण्यासाठी आपणही त्यांनी केलेल्या कार्याचा आदर्श समोर ठेवून खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न हा माझा असतो. आणि त्याच पद्धतीनं कर्मवीर भाऊराव पाटील यांनी बहुजनांची मुलं शिक्षण घ्यावीत आणि मोठ्या हुद्द्यावर जावीत यासाठी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब जनतेच्या श्रीमंताच्या सदनातून वावरणारी ज्ञानगंगा ही गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवली आणि ते पोहोचवण्याचं महत्त्वपूर्ण कार्य कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केलं आणि त्यामुळेच आज आम्ही शिक्षण घेऊ शकलो आणि रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आमचं शिक्षण पूर्ण करून आम्ही महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये कुठंतरी अधिकारी होण्याचं आमचं स्वप्न पूर्ण करू शकलो. या पाठीमागं रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई पाटील यांचं खूप मोठं मोलाचं योगदान आहे असं मला वाटतं. आणि त्याचाच परिपाठ म्हणून त्या महापुरुषांनी त्यांच्या जीवनामध्ये पूर्ण हयातीमध्ये आपल्या बहुजनातील मुलं शिकण्यासाठी जे अथक परिश्रम केले आणि त्यांनी दिलेलं जे योगदान आहे आणि त्याग आहे तो खूप मोठा आहे. आणि त्या मानानं आपण जे काम करतो आहोत तो खारीचा पण वाटा म्हणता येणार नाही, ते एकदम खूप कमी पर्सेंटेज आहे. तर त्याचाही आपण एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून ते काम करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आणि आपलं हायस्कूल असेल तर हायस्कूलमध्ये सुद्धा पुण्यामध्ये काम करत असताना ज्या कंपनीच्या CSR fund असतो तर त्या फंडामधून आपल्या शाळेसाठी काय करता येईल का या प्रयत्नातून इंटरॅक्शन बोर्ड आपल्या हायस्कूलसाठी 9 त्यांनी मंजूर केलेले आहेत. त्याच पद्धतीनं मराठी शाळेसाठी पंखे असतील किंवा इतर जे काही साहित्य लागेल तर ते देण्यासाठी माझा प्रयत्न असतो, जेणेकरून आपल्या गावातील मुलं शिकावीत आणि शिकून स्पर्धा परीक्षेतून मोठ्या हुद्द्यावर, मोठ्या अधिकारी पदावर जावीत, हा त्या पाठीमागचा माझा उद्देश असतो. आणि त्यासाठी स्पर्धा परीक्षेची इतरही काही पुस्तकं आहेत ते सुद्धा पाठीमागं मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून नवतरुण जो आहे तर तो नवतरुण कुठल्याही इतर वाम मार्गाला न जाता, कुठल्याही व्यसनाच्या मागं न जाता त्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून प्रशासनामध्ये मोठ्या हुद्द्यावर जावं, जेणेकरून आपल्या गावाचा नावलौकिक वाढावा किंवा मोठ्या स्तरावर त्यांनी न्यावा, हा माझा त्या पाठीमागचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि आत्तासुद्धा हे जे काही भेटवस्तू देण्याचा प्रयत्न आहे तर तोही आपल्या आदर्श जे विचार महापुरुषांनी घालून दिले त्याचाच एक छोटासा प्रयत्न म्हणून त्यांच्या वाटेवरून जाण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि आत्ताच आपल्या शाळेतील शिक्षकसुद्धा त्यासाठी भरभरून प्रतिसाद देत असतात, तर शिक्षकांचं सुद्धा मी या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आभार व्यक्त करतो की ते आज या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी या दिलेल्या भेटीचा त्यांनी स्वीकार केला, त्यामुळे त्यांचं आणि त्या मराठी शाळेचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज मरोडे या गावामध्ये मरवडे गावचे सुपुत्र माननीय दत्तात्रय पवार साहेब कामगार आयुक्त यांनी जिल्हा परिषद शाळेमधील मुलांचा पट वाढावा या हेतून मुलांच्यासाठी ज्या आवश्यक शैक्षणिक साहित्य आहे त्यामध्ये पहिली ते चौथीच्या सर्व मुलांना जे लेखन साहित्य लागते त्यामध्ये दुर्गी वही असेल, एकरी वही असेल, चारगी वही असेल, अंकलिपी असेल, असा सर्व लेखन साहित्यांचा संच त्यांनी जिल्हा परिषद शाळेचा मुले आणि मुली या दोन्ही शाळेचा पट 416च्या आसपास आहे. त्या सर्व मुलांना त्यांनी त्यांच्या वतीनं सर्व लेखन साहित्य आज शाळेचे मुख्याध्यापक श्री सूर्यवंशी गुरुजी व श्री कोळी गुरुजी यांच्याकडं सुपूर्द केलेलं आहे. आज या ठिकाणी माननीय दत्तात्रय पवार सरांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण आज मरोड्यामध्ये जेवढं सामाजिक कार्य होत आहे त्यामध्ये सर्वात मोलाचा वाटा माननीय पवार साहेबांचा आहे. मुलांना लेखन साहित्य द्यायचं असेल, त्याचबरोबर मुलांच्यासाठी त्यांच्या माध्यमातून एक 75 इंच स्मार्ट TV सुद्धा त्यांनी आपल्या शाळेसाठी देऊ केलेला आहे. त्याचबरोबर मुलांच्यासाठी प्रत्येक वर्गामध्ये सिलिंग फॅनची सुद्धा सुविधा त्यांनी करून दिलेली आहे. म्हणजे शाळेसाठी ज्या ज्या गरजा आवश्यक आहेत त्या सर्व गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न पवार साहेब करत आहेत. हेच मरोडेकरांसाठी खूप गौरवाची बाब आहे. यासाठी मी माननीय दत्तात्रय पवार सरांचं मनापासून कौतुक करतो आणि आभार मानतो.
साहेब पवार साहेब, कामगार आयुक्त, महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं या सर्व लहान मुलांना जे साहित्य पुरवण्याचं आज जे मोलाचं काम केलेलं आहे, त्याच्या पाठीमागची त्यांची भूमिका आहे की आपण अधिकारी झालेलो आहोत. ग्रामीण भागातल्या सर्व मुलांनी देखील कोणाचा तरी आदर्श समोर ठेवून आपल्यासारखं बनावं ह्या हेतूने ते सतत कार्यशील राहतात. आज त्यांच्या लग्नाचा नववा वाढदिवस आहे. आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, या लहान मुलांच्या वतीनं साहेबांना लाख लाख मनापासून शुभेच्छा देत आहोत. त्यांनी जे कार्य हाती घेतलेलं आहे, अशाच पद्धतीचं कार्य त्यांनी सतत निरंतर पुढे चालू ठेवावं आणि त्यांचा आदर्श गावातील इतर देखील सर्व व्यक्तींनी घ्यावा, अशा प्रकारचं मी मनोगत व्यक्त करतो. आणि परत एकदा साहेबांना आमच्या सर्वांच्या वतीनं निरोगी, आनंदी, शतायुष्य आयुष्य लाभावं अशा प्रकारची कर्मवीरांच्या चरणी मी प्रार्थना करतो.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.